नमस्कार. सध्या आपण चर्चा करतोय सोळावा संस्कार, antyeshti किंवा अंत्यविधी. मागच्या भागामध्ये आपण चिता कशी रचावी, त्याचं शास्त्र काय आहे याच्याबद्दल चर्चा केली. ह्या भागामध्ये याच्या पुढचा विधी काय आहे तो आपण बघणार आहोत. आता चिता रचून झाली आहे, सरणावरती आता प्रेत ठेवून झालं आहे, प्रत्येक अवयवावरती त्या देवतांसाठी बली पण ठेवून झालं आहे. इथून पुढे जो त्याचा अंत्यविधी करणार आहे, म्हणजेच त्या व्यक्तीचा जो कोणी उत्तराधिकारी आहे, जो या व्यक्तीला, या चितेला अग्नी देणार आहे, त्या व्यक्तीच्या खांद्यावरती एक पाण्याने भरलेला कुंभ दिला जातो आणि तो कुंभ घेऊन ह्या व्यक्तीने ह्या सरणाभोवती म्हणजेच ह्या चितेभोवती उलट्या मार्गाने परिक्रमा करणं अपेक्षित आहे. परिक्रमा असं जेव्हा आपण इथे म्हणतो तेव्हा शास्त्राला परिक्रमा कशी अपेक्षित आहे, तर ज्या देवतेला आपण प्रदक्षिणा घालतो ती देवता उजव्या हाताला ठेवून त्या भोवती गोल फिरणं अपेक्षित आहे. परंतु जसं आपण मागच्या भागातही बघितलं की जिवंतपणे केली जाणारी प्रत्येक कृती इथे उलटी करणं सांगितलेलं आहे, म्हणजेच ही परिक्रमा किंवा प्रतिक्रमण असं म्हटलेलं आहे. तर हे प्रतिक्रमण म्हणजेच चिता त्या व्यक्तीच्या डाव्या हाताला ठेवून त्या व्यक्तीने ह्या चितेभोवती गोल फिरणं अपेक्षित आहे. असं करत असताना गुरुजी किंवा कोणीही एका व्यक्तीने एक हातात खडा घेऊन किंवा दगड, टोकीदार दगड घेऊन त्या कुंभाला भोक पाडणं अपेक्षित आहे, म्हणजेच त्या कुंभातून ते पाणी गळणं अपेक्षित आहे. आता असं का करायचं, तर जेव्हा आपण तो अग्नी पेटवणार आहोत त्या अग्नीला ही सीमा शास्त्रांनी घालायला सांगितलेली आहे. ज्यावेळी आपण कोणताही यज्ञ करतो तेव्हा त्या यज्ञातल्या अग्नीलाही सीमा घातली जाते, तसंच ह्या अग्नीलाही ही सीमा घालावी असं शास्त्राला अपेक्षित आहे. इथे कल्पना अशी आहे की हा अग्नी किंवा हा मृत्यू तिथे उपस्थित असलेल्या व्यक्तींना कोणतीही इजा करू नये, म्हणजेच तिथे उपस्थित असलेल्या व्यक्तींना अग्निबाधा किंवा अपमृत्यू अशा पद्धतीची कोणतीही बाधा होऊ नये. ज्या वेळेला ह्या तीन प्रतिक्रमण पूर्ण होतात त्यावेळेला ती व्यक्ती जिथून ही प्रतिक्रमण क्रिया सुरू केलेली असते तिथे उभी राहते. ज्या दगडाने तो कुंभ फोडला जातो तो दगड खाली ठेवून त्याच्यावरती तो कुंभ त्या व्यक्तीने पाठीमागच्या बाजूने सोडणं अपेक्षित आहे. ह्या दगडाला अत्यंत महत्त्व आहे पुढच्या कर्मांसाठी. जेव्हा पुढची कर्म केली जातात तेव्हा त्या व्यक्तीचं प्रतिनिधित्व हा दगड करतो, त्याला अश्मा असं म्हटलं जातं.
पुढील विधींबद्दल पुढच्या भागात बोलू. तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.